नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. ट्रक दुचाकी अपघातात एकवीस वर्षीय युवकाचा मृत्यू. Kolhapur गगनबावडा मार्गावर वाकरे फाटा इथं सकाळी घडलेल्या घटनेमुळे सांगरुळ परिसरात हळहळ. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होणार. बावीस आणि तेवीस जुलैला Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता. शक्तीपीठ महामार्गाचा राज्य सरकारचा डाव महाविकास आघाडी उधळून लावेल आणि शक्तीपीठ महामार्ग पंचगंगेत बुडवेल, ठाकरे गटाचे संपर्क नेते विनायक राऊत यांचा इशारा. शिवसेनेचा जिल्हास्तरीय निर्धार मेळावा Kolhapur आत संपन्न. देशासाठी प्राणपणाला लावणाऱ्या माजी सैनिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती यांचं आश्वासन. Kolhapur आत माजी सैनिक संपर्क अभियान संपन्न. आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि हमीभावासाठी चोवीस जुलै रोजी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन, प्रहार संघटनेची घोषणा. कसबा बावडा इथं झाला दिव्यांग आणि शेतकरी मेळावा.